फरदापुरातील ऐतिहासिक लॉन्ग मार्च यशस्वी, आक्रोशाचे चर्चेत रूपांतर, प्रशासनाचे ऑन the spot निर्णय. अठ्ठावीस एप्रिल मोताळा तालुक्यातील फरदापूर इथं अठ्ठावीस एप्रिल रोजी ऐतिहासिक लॉंग मार्च पार पडला. रस्त्यावरील अतिक्रमण हटवणे, शेतकऱ्यांना पीक विमा व अतिवृष्टीचं नुकसान भरपाई मिळावी, घरगुती गॅस सिलेंडरची अनधिकृत विक्री थांबवावी, तसेच कोराळा बाजार येथील ग्रामसेवकाची बदली करावी यासारख्या विविध मागण्यांसाठी हा भव्य मोर्चा काढण्यात आला होता. ग्रामस्वराज्य समिती, आझाद हिंद शेतकरी संघटना, रमाई ब्रिगेड, किसान ब्रिगेड व आझाद हिंद महिला संघटनेच्या नेतृत्वाखाली ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांच्या संयोजनात फरदापूर येथून सकाळी लॉंग मार्चला सुरुवात झाली. उन्हाच्या तीव्र दाहात सुद्धा आंदोलकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. मोर्चा मोताळा तहसील कार्यालयाच्या दिशेने पुढे जात असताना तहसीलदार हेमंत पाटील, बीडीओ गीते, विस्तार अधिकारी अशोक काळे, पोलीस निरीक्षक नागेश जाय जायले, मंडळ अधिकारी हिंगे, तलाठी घारे व इतर अधिकाऱ्यांनी मार्गामध्येच आंदोलकांना अडवलं. शांतपणे चर्चा करत प्रशासनाने आंदोलकांची मागणी समजून घेतली आणि घटनास्थळी स्पॉट पंचनामा करण्यात आला. तीन दिवसात अतिक्रमण हटवण्याचे व इतर मागण्यांवर कारवाई करण्याचं लेखी आश्वासन आंदोलकांना देण्यात आलं. प्रशासनाच्या तत्परतेमुळे लॉंग मार्च पुढे न नेताच त्याच ठिकाणी सभा झाली. महिलांचा, नागरिकांचा आणि शेतकऱ्यांचा मोठा सहभाग यामध्ये दिसून आला. सर्वपक्ष आंदोलक आणि प्रशासन यांनी खुल्या चर्चेत भाग घेतला. यावेळी प्रशासनानं आपली भूमिका स्पष्ट केली आणि ग्रामस्वराज्य समितीनं अधिकृत निवेदन प्रशासनाला सुपूर्द केलं. या ऐतिहासिक लॉंग मार्चनं प्रशासनाला जाग दिली असून लोकशाही मार्गाने संघर्ष करत हक्क मिळवण्याचं उत्तम उदाहरण ठेवलं आहे.
फरदापूर गावातील गाव रस्त्यामध्ये झालेलं जे अतिक्रमण होतं ते काढण्यासाठी आझाद हिंद संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने ॲडव्होकेट सतीशजी रोठे पाटील आणि सर्व ग्रामस्थ यांची जी काही मागणी होती आणि आज जो काही लॉंग मार्च आपण काढणार होतो त्या अनुषंगाने प्रशासनातील आमचे सहकारी बी डी ओ साहेब, पी I साहेब, आमचे मंडळ अधिकारी, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, आम्ही सर्व ही समस्या जाणून घेण्यासाठी खरं तर फोनवर माहिती घेतली होती, परंतु ऐकणे आणि प्रत्यक्ष पाहणे याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो.
प्रशासनानं घेतलेली तात्काळ भूमिका व आंदोलकांची संयमितता हे या आंदोलनाचं विशेष वैशिष्ट्य ठरलंय.
स्वतः जेव्हा पाहिलं तर अतिशय साधा प्रश्न आहे, रस्ता तयार आहे, फक्त आतमध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि ज्या घरच्या बैलजोड्याची किंवा गाडी जी असेल ती लावलेली आहे आणि तुमच्याकडून ती काही बाजूला होत नाही आणि ते लोक तुम्हाला काही ऐकत नाही. एवढा एक साधा प्रश्न या ठिकाणी पाहणी केल्यानंतर आमच्या लक्षात आला. तर तो रस्ता मोकळा करून देण्यासाठी आजही सर्व लोक प्रामाणिकपणे आपली सीमा हद्द दाखवून द्यायला तयार असले तो आताही दोन तासामध्ये मोकळं होईल. परंतु एवढे प्रामाणिक लोक जर इथं राहिले असते अतिक्रमण करणारे तर आम्हाला इथे येण्याची वेळ आली नसती. आणि म्हणून त्यांना एक संधी म्हणून आमच्या कार्यालयामार्फत त्यांना नोटीस बजावतो. त्यांच्या हक्काचं सातबाऱ्यावर किंवा आठवर प्रॉपर्टी किंवा मालमत्ता असल्याचं जे काय डॉक्युमेंट असतील ते आमच्या कार्यालयामध्ये त्यांनी दोन तीन तारखेपर्यंत जमा करावे, अन्यथा त्यानंतर इथेच गावामध्ये येऊन आपण ते अतिक्रमण काढून घेऊ, अतिक्रमण मुक्त तो रस्ता आपल्याला करून देऊ.